आज bailpola आणि योगायोगाने आज नदीला पाणीसुद्धा आलं आहे. शेतकरी राजाच्या वर्षभरातील आजचा दिवस हा आनंदाचा असतो आणि आजच्या दिवशी त्याचा आनंद हा गगनात मावेनासा होत असतो, कारण आज bailpola आहे. सकाळी लवकर उठायचं, बैलांना नदीवर घेऊन जायचं आणि त्यांना स्वच्छ धुवायचं. यामध्ये एक वेगळीच मजा आणि वेगळाच आनंद शेतकऱ्याला मिळत असतो, कारण वर्षभर त्याच्या शेतात राबराब राबणाऱ्या या बैलांचा आज सण असतो. याच दिवशी त्यांना विश्रांती मिळत असते, म्हणून शेतकरी राजा आज आनंदी असतो. आणि पहा, निसर्गाची सुद्धा कमाल, बरोबर पोळ्याच्या आदल्या दिवशी पाऊस येणं, नदीला पाणी येणं आणि त्या पाण्यामध्ये या बैलांना धुतलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी आटोपल्याच्या नंतर सगळेजण आपापल्या बैलांना घेऊन घरी जात असतात. एक वेगळाच आनंद, एक वेगळीच मजा शेतकरी पुत्रांनासुद्धा येत असते. ही चिमुकलीसुद्धा आपल्या बैलांसोबत या ठिकाणी आलेली आहेत. घरी गेल्याच्या नंतर बैलांना तेल इत्यादी गोष्टी पाजत असतात. अशी या पोळ्याची सुरुवात होते.